नमस्कार मित्रांनो, धनगरी जीवन प्रवास या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत. आता आपण बघणार आहोत महाराष्ट्र शासनाने जी नवीन स्कीम धनगर समाजासाठी आणलेली आहे त्याची डिटेल्समध्ये माहिती आपण पुढीलप्रमाणे बघणार आहोत. यशवंतराव होळकर महामेष योजना. ही योजना फक्त आणि फक्त भटक्या जमाती क प्रवर्गाच्या लोकांसाठी आहे. यामध्ये मुंबई व मुंबई उपनगर हे जिल्हे वगळता उर्वरित चौतीस जिल्ह्यांसाठी ही योजना आहे. या योजने योजनेची तारीख बारा सप्टेंबर दोन हजार चोवीस ते सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस इतकी आहे. राजे यशवंतराव होळकर महामेष योजना. या योजनेत प्रामुख्याने सहा घटक आहेत. त्यातील पहिला घटक पहिला घटक स्थायी व स्थलांतरित पद्धतीने मेंढीपालनासाठी पायाभूत सोयी सुविधेसह वीस मेंढ्या व एक मेंढा नर अशा मेंढी गटाचे पंच्याहत्तर टक्के अनुदानावर वाटप. या घटकमध्ये त्यांनी दोन पार्ट केलेले आहेत. एक पार्ट म्हणजे स्थायी आणि दुसरा म्हणजे स्थलांतरित. स्थायी मध्ये म्हणजे गावात राहूनच जे मेंढीपालन केले जातं त्याला स्थायीमध्ये, आणि जे एका गावाहून दुसऱ्या गावी जाऊन जे मेंढपाल मेंढीपालन करतात त्याला स्थलांतरित मेंढीपालन, असे दोन भागात त्यांचे विभागणी केली आहे. दुसरी योजना म्हणजे ज्याच्याकडे आता स्वतःच्या मेंढ्या आहेत आणि ते पहिल्या योजनेचे लाभार्थी नाहीत अशा मेंढपाळांसाठी पुढील तीन योजना सरकारने काढलेल्या आहेत. त्यानंतर दोन नंबरचा घटक आहे सुधारित प्रजातीच्या नर मेंढ्यांचा पंच्याहत्तर टक्के अनुदानावर वाटप करणे. त्यानंतर तीन नंबर मेंढी पालनासाठी पायाभूत सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी पंच्याहत्तर टक्के अनुदान. आणि चार नंबरला येतो मेंढी पालनासाठी संतुलित खाद्य उपलब्ध करून देण्यासाठी पंच्याहत्तर टक्के अनुदान. त्यानंतर पाच नंबरची योजना हिरव्या चाऱ्याचा मुरघास करण्याकरिता घासंड्या बांधण्याचे यंत्र खरेदी करण्यासाठी पन्नास टक्के अनुदान. आणि सहावी योजना पशुखाद्य कारखाने उभारण्यासाठी पन्नास टक्के अनुदान.